आम्ही आता जे हर्षल गायकवाड होते अतिरिक्त आयुक्त, त्यांना भेटलो. त्यांना या सर्व घटनेची माहिती दिली. प्रशासकीय उत्तर त्यांनी दिलं आम्हाला, कारवाई करू, चौकशी करू. आम्ही त्यांना एकच सांगितलंय की तुम्ही काय चौकशी करता, कागदावर करता, कशी करता, याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. तोपर्यंत इथले जे मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत चौधरी आणि कल्याण डोंबिवलीचे जे मुख्य वैद्यकीय अधिकारी शुक्ला मॅडम, जोपर्यंत 15 दिवसात ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना आम्ही खुर्चीवर बसून देणार नाही. पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही विनंती केली आहे की जर हे काळीज नसलेले अधिकारी जर इथे बसले तर यांना आम्ही खुर्चीवर बसून देणार नाही. वेळ पडली तर कायदा हातात घेणार आहे, कारण यांना नागरिकांचं मरण्याचं दुःख कळत नाही. 181 कोटीचं बजेट या आरोग्य विभागाचं आहे आणि तिथे दोन लहान मुलींचा जीव जातो. ऑक्सिजन दिला त्यांनी पत्रामध्ये नमूद केलं. मुळात ऑक्सिजन न देता ऑक्सिजनचा बाटला दिला, तो उघडण्याचा जो एक साहित्य असतं उघडण्यासाठी ते दिलं नाही. त्याच्यानंतर ते ऑक्सिजन तोंडाला आपण लावतो त्या सिलेंडरमधून, त्याचा किट दिला नाही, त्याचा उल्लेख यांनी केला नाही. हे म्हणजे हे स्वतःच्या चुका झाकतायत. आता अतिरिक्त आयुक्तांना आम्ही सांगितलं की यांना बाजूला करून चौकशी केली तरच त्या मुलींना न्याय मिळेल, नाहीतर जर आरोपी जर स्वतःच्या गुन्ह्याची चौकशी करेल तर तो स्वतःला शिक्षा देईल का? आणखी एक निर्धार आम्ही सर्व डोंबिवलीकरांच्या समक्ष आम्ही निश्चय केलेला आहे, निर्धार केलेला आहे की या हॉस्पिटलमध्ये जोपर्यंत सुविधा उपलब्ध होत नाही तो निधी आयुक्तांनी कसा मंजूर करावा आणि काय पाठपुरावा त्यांनी करावा त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आम्ही आयुक्तांकडे मागणी करणार, आम्ही या हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध केल्याशिवाय शांत बसणार नाही. मग आम्हाला वेळ प्रसंगी गुन्हे दाखल झाले, आंदोलनं करायला लागली, काही करायला लागलं तरी चालेल, आम्ही शांत बसणार नाही. आज हे दुर्दैवी घटना जी कुटुंबावर झाली आहे, इतर कुठल्या कुटुंबावर व्हायला नको. आता सर्व पत्रकारांना घेऊन आम्ही वरती त्या लहान मुलांच्या अतिदक्षता केंद्रामध्ये गेलो. तिथे गेल्यावर आम्हाला कळलं की तिथे दोनच व्हेंटिलेटर आहेत, त्याच्यातलं एक बंद पडलाय, 15 दिवस झाले. आम्ही त्याला विचारलं की त्याची दुरुस्ती करण्यासाठी तुम्ही टेक्निशियन बोलवलं का? त्यांनी आम्हाला उत्तर दिलं, आम्ही वरिष्ठांना कळवलंय. वरिष्ठ म्हणजे कोण? याच या शुक्ला मॅडम आणि हे चौधरी. 15 दिवसापासून एक व्हेंटिलेटर बंद आहे. 10 लहान मुलं अतिदक्षता विभागामध्ये आहे. त्याच्यामधले एकाही मुलाला जर समजा परत क्रिटिकल सिरियस झाला तर मग त्याला व्हेंटिलेटर नाही भेटला आणि तो जर त्याचा जीवाचा बरं वाईट झालं तर जबाबदार कोण? पुन्हा हे अशा चौकशीची कागदी घोडे नाचवणार. आमची मागणी आहे, चौकशी पूर्ण झाली, दोषींवर कारवाई नाही झाली तर आम्ही पुन्हा यांना इथे बसून देणार नाही. यांना इथे तोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना बसून द्यायचे नाही. आणि यांचा 15 दिवसाच्या आतमध्ये ते जास्त तुम्ही सांगाल आम्ही.